औरंगाबाद आणि उस्मानाबाद नंतर आता अहमदनगरचं नाव अहिल्यादेवी नगर केलं जाणार अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. राज्यातील सलग तिसऱ्या शहराचं नाव बदललं जाणार आहे. पण नेमकं एखाद्या शहराचं नाव बदलण्याची प्रक्रिया असते कशी, जाणून घेऊया. आता अहमदनगरच्या नामांतराला एका कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी हिरवा झेंडा दिलाय, म्हणून सगळ्यात पहिले हा प्रस्ताव राज्याच्या मंत्रिमंडळापुढे ठेवला जाईल. ठराव मंजूर होताच तो पुढे भारत सरकारच्या गृह विभागाला पाठवण्यात येईल. राज्य सरकारनं नामांतराबाबत शिफारस केल्यानंतर केंद्रीय गृह खातं नियमांनुसार सरकारची इतर खाती आणि अधिकाऱ्यांसोबत सल्लामसलत करेल. शहराचं नाव बदलण्याला संमती देण्याआधी केंद्रीय गृह खातं हे रेल्वे मंत्रालय, भारतीय पोस्ट आणि सर्वेक्षण विभागाकडे एनओसी मागतं. राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवलेल्या नावाचं दुसरं शहर किंवा गाव देशात अस्तित्वात आहे का नाही हे रेकॉर्डमध्ये तपासण्याची विनंती केंद्रीय गृह खातं या तिन्ही विभागाकडे करतं. प्रस्ताव दिलेलं दुसरं नाव देशभरात कुठेही नसेल तर त्या शहराचं किंवा गावाचं नाव बदलायला परवानगी दिली जाते. तसा अध्यादेश केंद्राकडून मिळताच राज्य सरकार नामांतर झाल्याचं जाहीर करतं. मग काय, सरकारी पाट्यांपासून दुकानांचा पत्ता आणि तुमच्या Aadhaar card, PAN card, ration card सगळीकडे जुनं नाव नवीन नावाने बदलणं सुरू.